हाय, हॅलो, नमस्कार. जॉबवरून येत असताना थोडी खरेदी केली, तर त्यामध्ये खजूर आणली. रायबाला खजूर दिली, तेवढ्यात तेजू आला, तर तेजूसोबत रायबाने खजूर शेअर केली. त्यानंतर आमचा जो बेडरूममधला फॅन होता ना, तर तो बेडरूममध्ये पॉईंटला चालत नव्हता. बाकी सगळ्या पॉईंट्सला तो फॅन ॲक्टिव्ह होता. तर मग नवीन फॅन जो रायबाच्या पप्पांनी आणला तो बेडरूममध्ये इन्स्टॉलेशन करायचं काम चालू आहे. आणि आणताना बाजारामधून केळी पण आणल्या होत्या, तर रायबाने केळी खाल्ली. त्यानंतर मी चपात्यांची कणिक भिजवून ठेवलेली होती. मग या ठिकाणी चपात्या बनवायला सुरुवात करण्याच्या पहिले व्यवस्थित कणिक मुरलेली होती, मग ती चांगली म रगडून मगडून घेतली. आणि त्यानंतर मग फॅनचं इन्स्टॉलेशन झालेलं होतं, तर मग माझ्या पोळ्या झाल्या. मग चहा बनवला सगळ्यांसाठी आणि सगळ्यांनी चहा घेतला. त्यानंतर मग जो आमचा बेडरूममधला फॅन होता तो बाकी पॉईंटला चालत होता, त्यामुळे मग तो किचनमध्ये लावला, कारण इतक्या दिवस आमच्या घरी किचनमध्ये फॅन नव्हता आणि जो नवीन फॅन आहे तो बेडरूममध्ये लावला. तर मग हा फॅन आता इतक्या दिवस आमच्या किचनमध्ये फॅन असल्यामुळे खूप गरमी व्हायची आणि पूर्ण उन्हाळाभर आम्ही बेडरूममध्ये जेवणासाठी बसलो, कारण किचनमध्ये गरमी व्हायची. त्यानंतर मग जो काही पसारा होता फॅनचा तो वगैरे सगळं घाण आवरून घेतली. आणि त्यानंतर एक टेबल फॅन पण आणला रायबाच्या पप्पांनी, कारण आई आप्पा झा बाहेर झोपतात आणि त्यामुळे डास वगैरे मच्छर असतात. तर मग जो टेबल फॅन आहे तो बाहेर लावला पोर्चमध्ये. त्यानंतर जेवणं वगैरे झाले आणि जेवणं झाल्यानंतर किचन ओटा वगैरे सगळी भांडी क्लीन करून घेतली आणि जे काही होती नव्हती ती सगळी कामं आवरली. तर रायबा माझ्यासोबत खेळत असताना त्याने माझं मणी मंगळसूत्र जे असतात ना, तर ते ओढले आणि त्यामुळे ते तुटून गेलं. मग जे माझ्याकडे एक छोटंसं मणी मंगळसूत्र होते, म्हणजे माझ्या वहिनीने मला गिफ्ट केलेलं, तर ते घातलं. त्यानंतर ड्रेस वगैरे चेंज केला आणि ब्लॉग इथंच एंड करते. Thanks for watching.